Parbhani जिल्ह्यामध्ये मागील तीन दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. कालही ब- परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास पाच ते सहा मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. आजही काही मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळं खरीपाच्या पिकाचं प्रचंड नुकसान होताना दिसत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जूनपासूनच मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. जून आणि जुलैमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला, पुन्हा थोडा खंड पडला आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये देखील आता परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला आहे. दरवर्षी सरासरीच्या तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के पाऊस आत्ता संपलेला आहे. आणखीन पावसाळा दोन महिने शिल्लक असताना देखील परभणी जिल्ह्याची सरासरी पाणी पावसाची जी आहे ती पूर्ण होताना दिसत आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये या पावसामुळे मात्र आता खरीपाच्या पिकाचं प्रचंड नुकसान होताना आपल्याला दिसत आहे. जवळपास पाच लाख हेक्टरवरील सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल या पिकाचं नुकसान झाल्याचं देखील जिल्हा प्रशासनाकडून आता माहिती येत आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी ज्या त्यांनी आपल्या आपल्या तहसीलदारांना, तलाट्यांना जे आहेत ते गाव पातळीवर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. एकीकडे पंचनामे करणं सुरू आहे, दुसरीकडं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होताना दिसत आहे. त्याचबरोबर सध्या बाजारामध्ये सोयाबीनला मागील तीन वर्षापासून कसल्याही प्रकारचा भाव नाही, तरी देखील शेतकऱ्यांची यावर्षी देखील अपेक्षा होती की सोयाबीन चांगल्या प्रमाणात होईल आणि सोयाबीनला भाव मिळेल, पण ते देखील होताना दिसत नाही. त्यामुळे शेतकरी हा प्रचंड हवालदिल आहे. यावर्षी सोयाबीनचं पन्नास टक्के उत्पादन देखील शेतकऱ्याच्या पदरात पडेल हे आत्ता सांगता येणार नाही, कारण आत्ताच एवढा पाऊस आहे. येणाऱ्या काळात जर असाच पाऊस राहिला तर मात्र शंभर टक्के सोयाबीनचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर जे तूर आहे, कापूस आहे, हे देखील पीक पाण्याखाली गेल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर असाच पाऊस राहिला तर ते पीक देखील उन्मळून जळून जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीतच जिल्हा प्रशासन जे आहे ते पंचनामे करत आहे, पण मायबाप सरकारने लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशी अपेक्षा कुठंतरी शेतकरी वर्गातून होत आहे. त्याचबरोबर देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी जो शब्द दिला होता की सातबारा कोरा करण्याचा, तर ते सातबारा कोरा करण्याची वेळ आली असल्याचं देखील आता शेतकरी म्हणत आहेत. त्यामुळे आता सरकार याकडे काय कशा दृष्टीने पाहते हे पाहावं लागणार आहे. पण सध्या तरी मात्र परभणी जिल्ह्यातील शेतकरी प्रचंड हवालदिल आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुधडी भरून वाहत आहेत, ओढे नाले सर्व वाहत आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे पिके देखील पाण्याखाली गेल्याचं दिसून येत आहे. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.
सर्व पाणी शेतात गेले, गावात गेले, आमच्या कसरामध्ये मंदिरामध्ये शिरले, शेतात तर असं अं, जनावराच्या कोठ्यात शिरले. सोयाबीनला असं चक शेंग राहील नाही, काय नाही सर.
किती होतं तुम्हाला
शेत आहे आम्हाला चार एकर सर आहे.
आता काय मागणी आहे?
काय मागणी आता सरकारनं आम्हाला मदत द्यायला पाहिजे.
मी गजानन गुलाबराव राऊत, दुधगाव राहणार. आज आमच्या इथं असं झालं की ढगफुटीसारखं दृश्य झालं. खूप नुकसान झाली, पाणीच पाणी झालं शेतामध्ये. सोयाबीन गेलं, कापूस पण पाण्याखाली गेला. अं, काहीच नाही, आम्हाला मदत पाहिजे. सरसकट काहीतरी मदत सरकारनं द्यावं आम्हाला, आमची विनंती आहे. समजा खूप खूप नुकसान झालं.
पाणी गेलं, हे ते बरंच नुकसान झाली.
काय होतं शेतात?
शेतात तूर होती, सोयाबीन.
किती नुकसान झालं?
आपलं शेत आहे पा तीन एकर शेत.
पूर्ण नुकसान झालं.
हो.
मग आता काय मागणी?
आता काय हैराण झालो होतं. आता काय सकाळपासून किती चकरा झाल्या.
तुम्ही बोलला का?
सगळं गेलं आता. सोयाबीन गेलं. सोयाबीन शिवाय काय राहणार आहे? दुसरं काहीच नाही आता. चक सोयाबीन गेलं पाण्यात आहे सगळे. नदीची सात बारा आहे आपली.